काय काय बनवलंय सुनबाई? खूप चांगला सुगंध आला म्हणून म्हटलं.
तुमच्या काही लक्षात नसतं. आज पप्पांचं पितृपक्ष आहे, त्यासाठी स्वयंपाक बनवलाय मी. तुम्ही रूममध्ये जाऊन बसा, आवरलं की बोलवते मी.
बर.
काही वाढायचं आहे का आणखी?
वाढायचं काही नाहीये, तुम्ही फक्त तिकडे लक्ष द्या. ते पोटभर जेवले तर आपला आशीर्वाद लागतो त्यांचा, नाही तर पितृदोष लागतो बरं.
बरं, चालेल, मी लक्ष देतो.
हा, हो चालेल.
सुनबाई, झालं का ग सगळं?
तुम्हाला सांगितलं ना एकदा, तुम्ही जाऊन बसा रूम मध्ये. झालं तर मी आवाज देते तुम्हाला. पाच मिनिट दम निघत नाही. आधी त्यांचं आवरू द्या मला. काय माहिती नुसतं डोक्याला ताण. हा सासूबाई, जेवा.
सुनबाई, तू तर काय काय बनवलं होतं, हे का आणलं?
ते सगळं पित्रांसाठी बनवलं होतं. पित्रांचं जेवण झालंय, ब्राह्मणांचं जे जेवण झालंय, लेकरांना टिफिन दिला, त्यांना टिफिन दिलाय. आता काही उरलं नाहीये. रोजचं जेवण आहे, जेवून घ्या. किटकिट नका करू उगं.
पायल, तिथे काही गाय नव्हती बघ. मी ऑफिसला जातोय, ते बघ सगळं कर नीट.
ही पोळी चांगलं खाण्यासाठी मला पण मरावं लागेल बहुतेक.